काय एन एम एस पाहत आहोत. क्लासमध्ये तर आपण तीन चार चॅप्टर पाहिले आहेत. तर आता काय पाहणार आहोत आपण? डायरेक्शन. डायरेक्शन आणि दिशा ज्ञान. आता डायरेक्शन म्हणजे दिशा ज्ञान हे तर माहिती तुम्हाला. डायरेक्शन म्हणजे कोणते डायरेक्शन? पूर्वेकडे वळ, डावीकडे वळ, आपण म्हणत नाही का नाईन्टी डिग्रीमध्ये वळ, या पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर तुम्ही सांगा एकूण टोटल दिशा किती आहे? टोटल दिशा, टोटल म्हणजे तुमच्या उपदिशा, मुख्य दिशा आणि अजून दोन दिशा असतात, त्या दोन दिशा. तर टोटल दिशा सांगा बरं तुम्ही किती आहेत? तर टोटल किती आहे तुमच्या? टेन. टोटल टोटल दिशा तुमच्या किती? टेन. आता टेन तुम्ही म्हणता टेन कसं काय सर? तुम्ही आता तुमची रूम आहे समजा, रूम पहा, एखादी रूममध्ये तुमची एक खोली, खोलीमध्ये काय तुम्हाला चार भिंती, चार भिंती तुमच्या मेन असतात. चार भिंती कोणत्या तुमच्या? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आणि त्या चार भिंतीला चार कोपरे असतात. कोपरे म्हणजे काय तुमचं? आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. आणि तुम्हाला वरती स्लॅब असतो आणि तुम्ही झोपतात ती काय जमीन किंवा फरशी असते ती काय असते जमीन. मग टोटल किती झाली? चार कोपरे तुमचे, चार काय झाले दिशा, चार भिंती म्हणजे चार दिशा, आणि तुमचे काय वरती आणि खाली, एकूण टोटल दिशा दहा. आता बघा मुख्य दिशा किती आहे तुमच्या? मुख्य दिशा तुमच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आता पूर्वच्या अपोजिट म्हणल्यानंतर कोणती येणार आहे दिशा? पूर्वच्या अपोजिट दिशा कोणती आहे तुमची? पश्चिम. आणि दक्षिणच्या अपोजिट कोणती? उत्तर. आता या दोन्ही काय असतात एकमेकीला काय होते? इंटरसेक्ट करतात. इंटरसेक्ट म्हणजे काय? छेदतात. या पॉईंटमध्ये तुमच्या इंटरसेक्ट करतात, तर काय होतं तिथे एक कोन तयार होतो. आता पहा बरं तुम्ही उत्तर दिशा आणि पूर्व दिशा कुठे इथं इंटरसेक्ट झाली. आता तुम्हाला इथं काय दिसते? ही सरळ रेषा आणि ही एक आडवी रेषा. मग आता बघा ही तुम्हाला काय दिसती? एक आहे नाईन्टी डिग्रीचं काय होतंय अँगल तयार, नाईन्टी डिग्रीचा अँगल. त्यावरूनच काय सिद्ध होतं? तर काय होतं सिद्ध सांगा बरं तुम्ही. तर आपल्या ज्या मुख्य दोन दिशा आहेत त्यांच्यामध्ये तयार होणारा कोन किती डिग्रीचा असतो? नाईन्टी डिग्रीचा अँगल असतो. म्हणजे किती आपला नाईन्टी डिग्री, बरोबर. या पद्धतीने तुम्ही काय, तुम्ही म्हणता सर फक्त हेच आहे पूर्व आणि उत्तर, असं नाही. टोटल सर्व दिशा उत्तर पश्चिम नव्वद आणि काय पश्चिम दक्षिण नव्वद आणि पूर्व दक्षिण नव्वद, बरोबर. तर काय लक्षात ठेवा तुम्ही, दोन मुख्य दिशामध्ये तयार होणारा अँगल हा कितीचा असतो? नव्वद डिग्रीचा असतो अँगल. आता हे झालं आपल्या मुख्य दिशेच्या बाबतीत. आता उपदिशा कोणत्या आहेत तुम्ही सांगा बरं. उपदिशा तुम्हाला माहिती, उपदिशा कोणत्या आहेत? आग्नेय, नैऋत्य, वायव्य और क्या आहे ईशान्य. किती? चार. आता बघा तुम्ही उपदिशा, तुम्ही मी डॉट डॉटने लाईन काढलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला दिसते का नाही माहित नाही. आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. आता बघा हे काय आहे? आता पूर्व आणि आग्नेय यांच्यामध्ये काय, पूर्व आणि दक्षिणमध्ये काय आग्नेय. मग आग्नेय गेले असं आग्नेय काय केले, ही लाईन आहे तुमची वायव्य आणि आग्नेय काय केले? बायसेक्ट केले. बायसेक्ट म्हणजे काय केले? या पूर्व आणि दक्षिण काय तुमचं नाईन्टी डिग्री, त्याला बायसेक्ट म्हणजे दोन समान भागामध्ये काय केले? विभागले. मग आता बघा बायसेक्ट म्हणजे दोन समान भागामध्ये विभागले म्हणजे सांगा बरं, एक पूर्व दिशा आणि एक एक पूर्व दिशा आणि काय आहे एक तुमची काय आहे मेन दिशा आणि एक काय तुमची उपदिशा. मग याच्यामध्ये तयार होणारा अँगलचा किती कितीचा असेल सांगा बरं. हा जर नाईन्टीचा असेल टोटल तर तुमचा हा अँगल कितीचा येणार? फोर्टी फाईव्ह डिग्री, बरोबर. म्हणजे एक तुमची मेन दिशा आणि एक उपदिशा, एक मुख्य दिशा आणि एक उपदिशा यांच्यामध्ये तयार होणारा अँगल कितीचा असतो? पंचेचाळीस डिग्रीचा. हे लक्षात ठेवा, हे परीक्षेला येऊ शकतो एमसीक्यू मध्ये. आता तुमचं काय एक दोन मुख्य दिशामध्ये तयार होणारा अँगल कितीचा असतो? नाईन्टी डिग्रीचा. आता हे झालं आपलं मुख्य आणि एक मुख्य आणि एक उप. तर आता काय अजून अँगल तयार होते सांग बरं, अजून कोणते अँगल तयार होतात? आपण काय पाहिलं, एक मुख्य आणि एक उप आणि दोन मुख्य. आता काय आहे उप उपदिशामध्ये तयार होणारा अँगल, दोन उपदिशा त्यांच्यामध्ये तयार होणारा अँगल कितीचा असेल सांगा बरं. जर हा पंचेचाळीसचा असेल तर हा कितीचा येणार तुमचा? फोर्टी फाईव्ह डिग्री. मग हा फोर्टी फाईव्ह डिग्री तर हे किती? Forty five degree. मग लक्षात ठेवा, हे तयार होणार तुमचा अँगल कितीचा असणार आहे? दोन उपदिशामध्ये तयार होणारा अँगल कितीचा असणार आहे तुमचा? नव्वद डिग्रीचा. आता मी इथं दाखवतो तुम्हाला, हे किती झालं तुमचं? Ninety degree, right. तर हे झालं दिशाच्या बाबतीत. आता अजून दिशाच्या बाबतीत काय आहे सांगा बरं तुम्ही. आता हे आपण दिशा शिकलो, एकूण दिशा किती टोटल दहा, मुख्य चार, मुख्य मुख्य किती आहेत आपल्या फोर, उप फोर आणि काय आहे दुसरं किती आहेत वर आणि काय आहे खाली, मग तुमचा स्लॅब आणि जमीन तुमची किती दोन, टोटल आपल्या किती झाल्या टेन. यावर क्वेश्चन येऊ शकतो अँगलच्या बाबतीत त्याच्यात. आणि अजून काय आहे, जर मी आता पूर्व दिशेकडे असं पूर्व दिशेकडे वळून पूर्व दिशेकडे तोंड करून मी उभा राहिलोय आणि जर मला आता पूर्व दिशेकडे वळून उभं राहिलो तर मला जर इकडे वळायची किती नाईन्टी डिग्रीमध्ये वळायची, नाईन्टी आता कुठं इकडे बघा मी नाईन्टी डिग्रीमध्ये कसं वळणार आहे डायरेक्ट असा, म्हणजे माझ्या डाव्या साईडला मी नाईन्टी डिग्रीमध्ये वळलो. तर जर आपण हाताच्या कोणत्याही साईडला उजव्या किंवा डाव्या साईडला जर वळत असेल, एक काय एक टर्न घेत असतो, एक टर्न असा घेत असेल तर काय होतं आपलं ते नव्वद डिग्रीमध्ये काउंट होतं, आपण नव्वद डिग्रीमध्ये वळतो असं होतं. आता यापुढे काय आहे तुम्हाला, आता एखादी व्यक्ती, आता एखादी व्यक्ती म्हणजे कोणती एखादी व्यक्ती, आता बघा जर एकशे ऐंशी डिग्रीमधून जात असेल, किती एखादी व्यक्ती जर एकशे ऐंशी डिग्रीमधून जात असेल तर ती कोणत्या दिशेला येईल सांगा बरं. आता मी इथे समजा पॉईंट ए ला आहे, मी पॉईंट ए ला आहे, पॉईंट ए ला उभा आहे मी पूर्व दिशेपाशी, आणि जर मी एकशे ऐंशी डिग्रीमध्ये वळत असेल, आता माझं तोंड कुठे आहे इकडं, माझं तोंड पूर्वेला आहे, मी असं पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. आणि जर मी असं आता बघा नव्वद मध्ये किती मी असं वळलो नव्वद, आता मी नव्वद परत नव्वद मी असं झालो, म्हणजे माझं या दिशेला तोंड होतं, आता तोंड कोण झालंय अपोजिट दिशेला. म्हणजे बघा आता ही नव्वद पूर्वेला होतं, पूर्वेकडून कुठं आलं उत्तर, उत्तर कुठं आलं इथं आलं, कुठं पश्चिमेकडे. आता माझं तोंड कुठं होणार आहे पश्चिमेकडे. म्हणजे एखाद्या साईडने आपण काही एकशे ऐंशी डिग्रीमध्ये वळत असेल तर आपण काय असतो ऑपोजिट साईडला. आता बघा जर तीनशे साठ डिग्रीमध्ये वळला एखादा माणूस, तीनशे साठ म्हणजे काय आहे पूर्ण गोल फिरणार माणूस तो. आता पूर्व दिशेला तोंड करून ये, तो पूर्ण गोल फिरला, गोल फिरला कुठं आला परत त्याच याला आला पॉईंटला, तर त्याचं तोंड कुठं होणार आहे परत पूर्वेलाच होणार आहे. हा पॉईंट झाला तुमचा. अजून तुम्हाला सांगतो डायरेक्शन, तर हे आपल्या टोटल दिशा झालं, मुख्य उप झालं, हे झालं. अजून तुमचं कोणतं आहे जर आता बघा, मी आता एक पॉईंट लिहितो, उदाहरण बघा, आपण डायरेक्ट एक्झाम्पल घेऊ. एक्झाम्पल आता एक्झाम्पल, जर एखादा व्यक्ती पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, तुम्हाला क्वेश्चन आला, जर एखादा व्यक्ती पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, तर तोंड कुठे आहे? पूर्वेकडे. आणि जर तो किती डिग्री फिरत असेल, दोनशे सत्तर डिग्री फिरत असेल, किती? दोनशे सत्तर डिग्री फिरत असेल तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला होईल? आता बघा, पहिले काय करायचं, पूर्वेला म्हणायचं. हा कुठं पाहतोय, इकडे पाहतोय पूर्वेला. आता मग तुम्हाला माहिती उजव्या साईडला तुमची पूर्व असती, इकडे कोणती असती, पश्चिम. आणि इथून एक त्या माणसापासून एक अशी परपेंडिक्युलर लाईन काढायची. आता खाली काय असतं तुमचं, दक्षिण, आणि वरती काय असतं, उत्तर, राईट. खाली काय दक्षिण आणि वरती उत्तर. मग आता बघा तो किती दोनशे सत्तर डिग्री मध्ये फिरतोय, त्याचं तोंड कुठे आहे? इकडे. मग तो बघा आता हे किती आला, एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशी, आता तुम्हाला माहिती एकशे ऐंशी म्हणलं आता बघा एकशे ऐंशी हे किती, नव्वद. एकशे ऐंशी नव्वद किती, मग नऊ दोन्ही हे बघा नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. मग किती झालं ते बघा, दोनशे सत्तर म्हणल्यावर नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. मग तो कोणत्या ठिकाणी पोहोचलाय सांगा बरं, तुमच्या दक्षिण ठिकाणी पोहोचलाय. आणि त्याचं तोंड आता कुठे आहे सांगा बरं, असा म्हणजे असा असा फिरत गेला तो, इकडे तोंड करत गेला, बाहेरच्या दिशेने तोंड करत होता. मग त्याचं तोंड कोणत्या दिशेला राहणार तुमचं, त्याचं तोंड दक्षिण दिशेला. The this man face direction is a south. आता याला काय म्हणतात, east, west, south, north, right. तर अजून एक गंमत आहे प्रश्नामध्ये, कोणती गंमत आहे? आता मी जर सरळ उभा राहिलो असो, सरळ उभा राहिलो, हे पहा कसा सरळ उभा राहिलो मी, राईट, सावधानमध्ये सरळ उभा राहिला. तर माझे सांगा बरं, या हाताची दिशा कोणती आहे? उजव्या हाताची दिशा कुठे आहे? या साईडला आहे. कोणत्या समजा आपण पूर्वेला समजू, मी आता काय आहे पूर्वे पूर्वेला दिशा आहे आणि याची काय आहे पश्चिमेला आहे. आता काय माझं तोंड कुठे आहे? समोरच्या दिशेला आहे, समोर मी पाहतोय. आणि दोन्ही हाताने केलेली कोणती दिशा, ही पूर्व ही पश्चिम. आता शीर्षासन करतात, शीर्षासन केल्यानंतर काय आहे? वरती पाय खाली डोकं, आणि तोंड कोणतं अपोजिट साईडला जातं. का तोंड पुढे करून शीर्षासन करतो आपण? नाही ना. मग आता बघा आपण डोकं खाली केल्यानंतर काय होणार आहे, आपलं हे समोर होतं, आपलं काय फेस काय होता फ्रंट लाईनला होता. आता काय होईल, आपला बॅकला जाईल. आता बघा डोकं खाली केल्यानंतर काय आपली तोंडाची दिशा काय होणार, अशी जाणार, राईट. आता बघा तुमचं काय असे केल्यानंतर तुमचं काय उजवा हात हे उजवाच राहणार आणि डावा हात हा डावा राहणार. म्हणजे हे डायरेक्शन तुमच्या काय होतात चेंज होत नाही. तुमच्या हातांच्या डायरेक्शन काय होतं, शीर्षासन केल्यानंतर तुम्ही सरळ उभे राहिले आणि शीर्षासन केल्यानंतर काय होतात चेंज होत नाही, तुमचं फक्त काय तोंडाची दिशा बदलते. अजून एक पॉईंट याच्यामध्ये, आता कोणताही आपले पायथागोरसचं थेरम माहिती आहे तुम्हाला. पायथागोरसचं थेरम काय सांगता येईल? पायथागोरस एक सायंटिस्ट होता, सायंटिस्ट पायथागोरसचा एक सायंटिस्ट होता, त्यांनी एक थेरम मांडला होता. काय मांडला होता त्यांनी सांगा बरं? कर्ण वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. ते तुम्हाला वर्गामध्ये डिटेल सांगितलेले मी. कर्ण वर्ग कर्ण, कर्ण काय असतो तुमच्या? कर्ण हा काय असतो? नाईन्टी डिग्रीच्या पुढे असतो कर्ण वर्ग, बरोबर. इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. आता ही बाजू कोणती आपण नाव देऊ त्याला ए बी सी. आता कर्ण वर्ग कोण, कर्ण वर्ग म्हणजे तुमचं काय येणार आहे? A C square is equal to A B. इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणलं मी, इतर दोन बाजूंची बेरीज नाही. ए सी बरोबर ती काय असती? सारखीच असते. A C square is equal to A B square plus B C square. आता बघा, आता मी तुम्हाला दिली समजा ही किती सिक्स, आता ही किती सिक्स आणि हाईट किती आपली एट घेऊ, हाईट किती एट. मग तुमची काय इथं ए सी म्हणल्यानंतर A C square is equal to A B किती तुमचा ए बी एटचा square plus B C six square. आता त्याचा स्क्वेअर करा बरं, स्क्वेअर आणि टू टाइम्स मल्टिप्लिकेशन, बरोबर. एट इंटू एट किती, एट एट जा sixty four plus six into six किती, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स. मग addition of both number sixty four plus thirty six, four six zero, हातचा किती वन आणि सिक्स आणि थ्री किती नाईन प्लस वन हंड्रेड. आपलं पण हंड्रेड काय आले ए सी स्क्वेअर. आता काय आहे याचं काय करायचं, स्क्वेअर रूट घ्यायचा. स्क्वेअर रूट घ्या, square root both side square root. Square root both side म्हणजे काय येणार आहे A C is equal to under root hundred. मग काय आहे हंड्रेडचं वर्गमूळ निघतंय, तुम्हाला माहिती आहे हंड्रेडचं वर्गमूळ किती आहे. Therefore A C is equal to ten किती सेंटीमीटर. आता याला आपण युनिट दिलेलं नाही तर देऊ युनिट. चला युनिट दिलं नसेल तर तुम्ही इथं काय करायचं, युनिटच लिहायचं नाव आणि ही एट सेंटीमीटर, ही किती आलं टेन सेंटीमीटर. मग आपला कर्ण किती आला टेन सेंटीमीटर आले का. मग याच्यावरून आपल्याला क्वेश्चन येतात. आता तुम्ही म्हणता याच्यावरून क्वेश्चन कसे सर माहित नाही. आता क्वेश्चन कसे, जर एखादा व्यक्ती हम्म, एखादा व्यक्ती जर सी पॉईंट पासून निघाला, कोणत्या सी पॉईंट पासून निघाला, जर तो पश्चिमेला किती जात असेल, पश्चिमेला तो गेला सहा किलोमीटर. लक्षात ठेवा, याचं उदाहरण याच्यावर सांगतोय मी तुम्हाला. पश्चिमेला सी पॉईंटवर एक व्यक्ती होता, तो कुठे गेला बी साईडला किती सहा सेंटीमीटर. सहा सेंटीमीटर गेल्यानंतर काय झालं, तो परत काय केला त्यांनी त्याची डायरेक्शन नाईन्टी डिग्री मध्ये वळली. आता तो काय असं चलत गेला, मग त्याची काय साईड येणार उजवी. मग बी या पॉईंट पासून तो किती उजव्या साईडला वळला. आता त्यांनी आता नाईन्टी डिग्री येणार नाही. सी हा व्यक्ती बी पॉईंट पासून काय उजव्या साईडला वळला आणि आठ किलो आठ सेंटीमीटरवर जाऊन थांबला. थांबला का बघा, थांबला. इथून उजव्या साईडला वळला. तुम्हाला सांगितलंय तुम्ही हाताच्या जर दिशामध्ये जर डावीकडे वळत असेल आणि उजवीकडे वळत असेल, एक हात वळत असेल तर तुम्ही किती नाईन्टी डिग्री घ्यायचं. तो व्यक्ती नाईन्टी डिग्री मध्ये काय होतो वळतो, बरोबर. त्याची डायरेक्शन नाईन्टी डिग्री मध्ये असते. मग आता बी सी पासून निघाला, बी पाशी थांबला, बी पासून परत काय आहे उजव्या हाताला वळला. आता इथं उजव्या हाताला, मग आता मला सांगा त्याचे जवळले जवळ अंतर, त्याचे सी आणि ए चे जवळचे जवळ अंतर किती. आता तुम्ही म्हणता ए आणि सी मधले अंतर सांगा, तर तुम्ही काय एट प्लस सिक्स असं नाही, जवळचे जवळ जवळ अंतर विचारलंय तुम्हाला. काय आहे? काय लॉंगेस्ट डिस्टन्स नाही, तुम्हाला काय आहे? स्मॉलेस्ट डिस्टन्स विचारलंय. मग स्मॉलेस्ट डिस्टन्स तुमचं किती? एट आणि सिक्स, हे किती होतंय? फोर्टीन. पण हे किती आहे? टेन. आपल्याला माहिती का? हे काढलंय आपण समजा, पण माहित नाही आपल्याला. सिक्स माहिती, एट माहिती. मग आता समजा हे आपल्याला थोड्या वेळापुरतं माहीतच नाही असं समजू. मग आता लक्षात ठेवा. मग आता जवळ जवळ अंतर म्हणलं ही काय आहे? सरळ रेष येणार तुमची, बरोबर? मग तुम्हाला ही नाईन्टी डिग्री दिसणार. मग हा तुमचा काय येणार आहे? कर्ण. मग तुमचं इथं काय कोणतं सूत्र यूज होतंय? Pythagoras theorem. By using the Pythagoras theorem this direction, बरोबर? तर हे काय आहे तुमचं? हे बेसिक आहे. याच्यावरती क्वेश्चन सिम्पल सिम्पल असतात. ओके, आजच्या दिवस एवढंच.